पुढे एक महत्त्वाची बातमी पाहूयात. गेल्या तीन दिवसांपासून देवनार आगारातील कंत्राटी चालकांचं आंदोलन सुरू आहे. बेस्टच्या कंत्राटी चालकांच्या या हे जे आंदोलन सुरू आहे त्यामुळे बस सेवा ठप्प झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्याचा फटका आता प्रवाशांना सुद्धा बसतोय. प्रवाशांचे हाल होत आहेत आणि या आंदोलकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी, पाहूयात.
आगार आणि या देवनार आगारातील बेस्टचे कंत्राटी कर्मचारी यांनी संप पुकारला. आंदोलनाची भूमिका आहे. गेल्या तीन दिवसापासून हे या ठिकाणी देवनार आगाराबाहेर आहेत आणि एकही बस जी आहे ती यांच्याकडून सोडण्यात आलेली नाहीये. विविध मागण्या ज्या आहेत त्या या कर्मचाऱ्यांच्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
पहिलं सर तुम्हाला सांगू इच्छितो, अधिकाराचा त्रास सहन करावा लागतो, मानसिक त्रासामध्ये आम्हाला काम करावं लागतं. त्यानंतर महागाईच्या वे काळामध्ये वेतन खूप कमी दिलं जातं. सांगताना सांगतात आम्हाला एवढा पगार तुम्हाला देतो, पण कटिंग करून आमच्या हातात तेवढा येत नाही आहे. दुसरी म्हणजे आमचे कामगार काय शिल्लक बोलायला गेले किंवा काही करायला गेले, त्यांना आता दोन दोन तीन कामगार आमचे बाहेर आहेत, त्यांना आतमध्ये घ्यावं लागेल, त्यांनासुद्धा बाहेर काढले, ते पण आमचेच कामगार आहेत. आणि बाकीचं तुम्ही बघतायच आहे, रस्त्यावर आम्हाला चालायचं आहे, बाकीचा पण मान मानसिक त्रास आहे.
आज तुम्ही जे बस आहेत त्या बंद ठेवल्यामुळे कुठेतरी प्रवाशांवर ह्याचा परिणाम होतोय, मात्र काय परिणाम जो आहे तो तुम्हाला भोगावा लागतो, काय गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला सहन कराव्या लागतात?
काय याच्याबद्दल त्रास होतोय आम्हाला पण मान्य आहे, पण आमचा पण त्रास समजून घ्यावा एवढीच इच्छा.
व्हिडिओ जर्नलिस्ट वेदांत मी धनंजय दळवी, pudhari news.